आज शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार खास. देवी लक्ष्मीच्या या मंत्राचे करा पठण, मिळेल भरभरून आशीर्वाद. अनेकांना माहित नाही शास्त्रानुसार मार्गशीर्ष पूजा करणाऱ्या भक्तांना देवी लक्ष्मी खूप आशीर्वाद देते. देवीला प्रसन्न करण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील पूजा हा एक उत्तम पर्याय आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिन्यांतील गुरुवारी विशेषतः देवी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. भाविक आपल्या आर्थिक स्थैर्यासाठी तसेच समृद्धी, शांती, सुखाची कामना देवी लक्ष्मीकडे करतात. साधारणपणे डिसेंबरमध्ये हिंदू कॅलेंडरमधील मार्गशीर्ष ही पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यात जवळपास चार ते पाच गुरुवार असतात. या गुरुवारी विशेष करून महिला उपवास करतात, तसेच देवी लक्ष्मीची पूजा करतात. मार्गशीर्ष गुरुवारी पूजा का करतात? विवाहित स्त्रिया सुखी वैवाहिक जीवनासाठी हे करतात, तर अविवाहित स्त्रिया योग्य जोडीदार मिळण्यासाठी करतात. सुख आणि संपत्ती शोधणारे दाम्पत्यही देवीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी.